नमस्कार. महाराष्ट्रातल्या गावांना समृद्ध आणि स्वयंपूर्ण बनवण्यासाठी एका मोठ्या सरकारी योजनेची घोषणा झाली आहे. ही योजना गावांचं चित्र कसं बदलू शकते तेच आपण आज समजून घेणार आहोत. चला तर मग सुरू करूया. जरा विचार करा, एक आदर्श गाव म्हणजे नेमकं कसं असेल? जिथे सगळ्या सुविधा असतील, जे स्वतःच्या पायावर उभं असेल, हो ना? याच कल्पनेवर आधारित आहे सरकारची ही नवीन मोहीम. आणि याच स्वप्नाला सत्यात उतरवण्यासाठी सरकारनं मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान सुरू करण्याची घोषणा केली आहे. नावावरूनच या योजनेचा मोठा उद्देश आपल्या लक्षात येतो. ही काही छोटी मोठी योजना नाहीये, तर संपूर्ण राज्यभर राबवली जाणारी ही एक मोहीम आहे आणि ही 2025-26 या आर्थिक वर्षापासून सुरू होणार आहे. म्हणजे भविष्याचा विचार करून टाकलेलं हे एक महत्त्वाचं पाऊल आहे. पण मग या अभियानाचा मुख्य हेतू काय आहे? सरकारला यातून नेमकं काय साध्य करायचंय? चला, या अभियानाची मूळ उद्दिष्ट काय आहेत ते बघूया. तर या अभियानाचा मुख्य उद्देश आहे आपल्या ग्रामपंचायतींना अधिक मजबूत करणं, त्यांच्यात एक निरोगी स्पर्धा निर्माण करून कामाचा वेग वाढवणं, सरकारी योजना लोकांपर्यंत व्यवस्थित पोहोचाव्यात याची खात्री करणं आणि ह्या सगळ्यातून ग्रामीण भागातलं राहणीमान उंचावणं. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे सगळं लोकांच्या सहभागातून व्हावं, एक लोक चळवळ उभी राहावी, हा ह्यामागचा विचार आहे. आता हे अभियान तसं खूप मोठं आहे, पण आपण आज त्याच्या एका खूप महत्त्वाच्या भागावर लक्ष देणार आहोत आणि तो भाग म्हणजे एक स्वच्छ आणि हिरवंगार गाव. ह्या अभियानाचा आत्मा आहे जलसमृद्ध, स्वच्छ व हरित गाव ही संकल्पना. म्हणजे असं गाव जे पाण्याच्या बाबतीत श्रीमंत असेल, स्वच्छ असेल आणि जिथे भरपूर झाडी असेल. थोडक्यात काय, तर पर्यावरणाची काळजी घेणारं आणि स्वतःच्या गरजांसाठी स्वयंपूर्ण असणारं गाव. प्रश्न पडतो की हे आदर्श गाव प्रत्यक्षात कसं उतरवणार? तर त्यासाठी सरकारनं एक 7 कलमी कार्यक्रम म्हणजे एक 7 स्टेप ॲक्शन प्लॅन तयार केलाय. चला तर मग पाहूया हे बदलाचे 7 टप्पे नेमके कोणते आहेत. तर ही आहेत ती 7 पावलं. नळाद्वारे शुद्ध पाणी, शून्य वीज बिल, मजबूत जलस्रोत, अपारंपरिक ऊर्जेचा वापर, वृक्षारोपण, कचरा व्यवस्थापन आणि प्लास्टिकमुक्त गाव. आता आपण प्रत्येक मुद्दा जरा सविस्तरपणे समजून घेऊया. पहिलं आणि सगळ्यात महत्त्वाचं पाऊल, गावातल्या प्रत्येक घराला नळाद्वारे शुद्ध पिण्याचं पाणी पुरवणं. याचा अर्थ फक्त पाण्याची सोय नाही, तर शुद्ध पाण्यामुळे आजारपण कमी होऊन लोकांचं आरोग्य सुधरेल. दुसरं पाऊल तर एकदम क्रांतिकारी आहे. सौर ऊर्जेचा वापर करून गावातलं वीज बिल शून्यावर आणायचं. विचार करा, यामुळे गावकऱ्यांचे किती पैसे वाचतील आणि गाव ऊर्जेच्या बाबतीत आत्मनिर्भर बनेल.
तिसरा मुद्दा आहे गावातल्या पाण्याच्या स्रोतांना, म्हणजे विहिरी, तलाव, नद्या यांना मजबूत करणं, त्यांना पुन्हा जिवंत करून पाण्याची उपलब्धता टिकवून ठेवणं, जेणेकरून भविष्यात कधी पाण्याची चिंताच राहणार नाही. चौथं पाऊल आहे अपारंपरिक म्हणजे पर्यावरणपूरक ऊर्जा स्रोतांचा वापर वाढवणं. फक्त सौर ऊर्जाच नाही, तर इतर स्वच्छ ऊर्जा स्रोतांनाही प्रोत्साहन दिलं जाईल. यामुळे आपल्या पारंपरिक ऊर्जा स्रोतांवरचा भार कमी होईल. पाचवं पाऊल आहे वृक्षारोपण आणि त्यांचं संवर्धन. जास्तीत जास्त झाडं लावून आणि जी आहेत ती जपून गावातली हिरवळ वाढवली जाईल. यामुळे पर्यावरणाचा समतोल राखायला मदत होईल. सहावं पाऊल आहे गावातल्या ओल्या सुक्या कचऱ्याचं आणि सांडपाण्याचं योग्य व्यवस्थापन करणं. यामुळे गाव फक्त वरून स्वच्छ दिसणार नाही, तर खऱ्या अर्थाने निरोगी आणि आरोग्यदायी बनेल. आणि शेवटचं सातवं पाऊल, बंदी असलेल्या प्लास्टिकचा वापर पूर्णपणे थांबवणं. हा एक छोटासा बदल पर्यावरणाला प्लास्टिक प्रदूषणाच्या मोठ्या संकटातून वाचवू शकतो. ठीक आहे, ही बदलाची 7 पावलं तर आपण बघितली. पण या सगळ्याचा सामान्य माणसाच्या आयुष्यावर नेमकं काय आणि कसा परिणाम होणार आहे? ही स्लाइड बघा, यातून सगळं चित्र स्पष्ट होतं. एका बाजूला आहेत गावांसमोरच्या समस्या आणि दुसऱ्या बाजूला आहेत त्यावरचे उपाय. पाण्याची चिंता मिटवण्यासाठी प्रत्येक घरात नळाचं पाणी, वाढत्या वीज बिलावर उपाय म्हणून शून्य बिलाचं स्वप्न, कचऱ्याच्या समस्येवर स्वच्छ परिसर आणि पर्यावरणाचा ऱ्हास थांबवून एक हिरवंगार सुंदर गाव. हे बदल खरंच खूप मोठे आणि सकारात्मक आहेत. तर मग हे सगळं ऐकल्यावर एक प्रश्न नक्कीच मनात येतो. हा एवढा मोठा बदल घडवून आणण्यासाठी या महान कामात आपली भूमिका काय असू शकते? कारण शेवटी लोकांच्या सहभागाशिवाय एवढी मोठी मोहीम कधीच यशस्वी होऊ शकत नाही.